जरांगे हे एक असा, मला कुणाला हिनवायचं नाही आहे, परंतु उद्बोधात्मक सांगायचं झालं तर आजार होऊन बसलं की काय चर्चेचा विषय झालाय. कारण पोलिसांनी जर कर्तव्य बजावलं, गुन्हे दाखल केले, तर ऑन एअर सांगितलं जातं की ते गुन्हे मागे घ्या. गुन्हे कसे मागे घ्यायचे? आतापर्यंत मागास आयोगाच्या शिफारशी आपण पाहिल्या होत्या, पण जरांगे सांगते, आजच्याच सकाळची बघा तुम्ही, जरांगे सांगतो हे याच्यात टाका, ते त्याच्यात टाका. कायद्याची किती मात्र अभ्यास आहे कोणालाही माहिती नाही. गंभीर पोलिसांवरले गुन्हे असतील, किती गुन्ह्यांमध्ये चार्जशीट जाऊ शकले आतापर्यंत? काडतूस बंदुकीच्या गुन्ह्यांमध्ये आरोपी बाहेर येतात, का येतात? तर जरांगेंनी ज्या प्रकारे दहशत माजवलेली आहे आणि त्याची जी बोलण्याची पद्धत आहे ती पद्धत मराठा समाजाची फसवणूक करत आहे. त्यासोबत महाराष्ट्रामध्ये त्याचं जे जुनं काँग्रेसी त्याच्या डोक्यात बसलेलं राजकारण आहे अशा प्रकारचं, त्याच्यातून अशा प्रकारे असं आमचं म्हणणं आहे की गुन्हेगारी स्वरूपाचा प्रकार हा घडलेला आहे, हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. तेव्हा क्रिमिनल प्रोसिजर कोड 154 खाली आत्तापर्यंत शंकरराव लिंगे साहेबांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर 173 CrPC खाली आत्तापर्यंत म्हणजे FIR झालेला नाही. अनेकांच्या मनात प्रश्न येईल की लिंगे साहेबांचा संबंध कसा, तर त्याचं कारण स्पष्ट आहे. लिंगे साहेब या त्या समाजाचे आहेत, त्यांनी स्वतः जाऊन तिथे विचारणा केलेली आहे. त्याचबरोबर भारतीय कायद्यामध्ये ही स्पष्ट तरतूद आहे, ज्यांच्याकडे रिलायबल माहिती खुनाची आहे ती कुणीही त्रस्त व्यक्ती सुद्धा जाऊन फिर्याद देऊ शकते आणि तशा प्रकारची स्पष्टपणे फिर्याद काय म्हणजे पुराव्यासह देण्यात आलेली आहे, परंतु अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. आणि म्हणून एका मृत अपंग व्यक्तीला जे की म्हणजे हेतुता मारण्यात आला, आमचं म्हणणं आहे त्या मारण्यामागचा उद्देश लवकरात लवकर बाहेर पडला पाहिजे. जरांगे असतील आरोपी किंवा त्यांच्या सोबतचे जे कोणी असतील, ह्या सगळ्यांना 302 या इंडियन पिनल कोड खाली आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे, आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे, आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे. हे घ्या पुरावा सरकार, हे घ्या पुरावा. तुम्ही ऐकत नाहीत म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालयात गेलो. तुमच्यावर दबाव आहे, परंतु सुज्ञ नागरिक म्हणून आमची एक जिम्मेदारी आहे. अशा प्रकारचे गंभीर अपराध जर आंदोलनाच्या नावाखाली केले जात असतील तर भारतीय संविधानातील आर्टिकल 21 चा हा भंग आहे आणि म्हणून क्रिमिनल लॉ इंटू मोशन त्या प्रकरणात आणावा, असा एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे. दुसरा जो मुद्दा आहे, दुसरा मुद्दा असा आहे की जरांगे हे 20 तारखेला 20 तारखेपासून मुंबईत येणार असं जे बोललं चाललंय.
घोषणा केली आहे त्यांनी.
हो, घोषणा केली. आम्ही ते लावलेत ना, पुरावेत जोडलेत. त्याच्या बाबतीमध्ये आम्ही माननीय अतिरिक्त पोलीस मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक जालना, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक BKC, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी पार्क ह्या सगळ्यांना पिटिशनमध्ये पार्टी केले. जरंगेंना सुद्धा आम्ही याच्यात पार्टी केले आणि आम्ही स्पष्टपणे आमची जी तक्रार आहे 9 जानेवारी 2024ची, त्या तक्रारीत आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे जरंगेची आत्तापर्यंतची पार्श्वभूमी राहिलेली आहे आणि जरांगे हे मुंबईमध्ये येऊन काय काय करू शकतात आणि त्यांच्या ह्या एकूण कार्यप्रणालीमुळे पूर्वी GDPचं काय नुकसान झालंय, शासकीय मालमत्तांचं काय नुकसान झालंय, त्याचबरोबर जरांगे हे स्वतः कोणत्याच FIRमध्ये आरोपी कसे होत नाहीत, कशा प्रकारचा दबाव असतो, ह्या सगळ्या बाबी आम्ही जे आहेत त्या तक्रारीत नमूद होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगानं सुद्धा आम्ही माननीय उच्च न्यायालयाकडे विनंती केलेली आहे की आपण तातडीने ह्या प्रकरणामध्ये म्हणजे जे जे आहे प्रोहिबिटरी ऑर्डर्स पास कराव्यात. कारण प्रोहिबिटरी ऑर्डर्स न पास करण्यामागच्या काही कारणं आहेत. ज्या प्रकारे आम्ही ह्याच्यात लिहिलंय की सरकार दोन गटामध्ये वाटलं गेलं, OBC versus Maratha. त्याचं कारण असं आहे की सामान्यपणे जर कोणी आवाज उचलला संविधानिक बाब म्हणून तर ताबडतोब टार्गेट केलं जात आहे. चिंता फक्त जरंगेची आहे. घालून पाडून किती जरी OBC सन्माननीय मंत्री असलेल्या छगन भुजबळांना कुणी बोललं जरांगे तरी सुद्धा त्याची दखल घेतली जाणार नाही. आज माझ्या बाबतीमध्ये आपल्या माध्यमातल्या एका पत्रकारांनी त्यांना विचारलं, थेट वेडं म्हणायचं, थेट काहीतरी आरेकारे बोलायचं, हा लाड मी स्पष्टपणे सांगत आहे की कायद्याच्या चौकटीमध्ये मंत्र्यांच्या बाबतीत ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज असेल, आमच्या बाबतीमध्ये डिग्निटी असेल, सामान्यातल्या सामान्य माणसाच्या बाबतीमध्ये डिग्निटी असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला जाता त्यांना मुंबईमध्ये आझाद मैदानात त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता, माइंड मास्टर माइंड त्यांचं कृत्य लक्षात घेता त्यांना कोणत्याच प्रकारे तिन्ही ठिकाणी परवानगी देण्यात येऊ नये. आणि त्यातले त्यात ते ज्या जागेवर दोन वेगवेगळ्या म्हणजे OBCनी मागितलंय तिथे आंदोलन करणार आणि यांनी मागितलंय आम्ही तिथे आंदोलन करणार, ह्या दोन्ही बाबी ज्या आहेत म्हणजे घर्षण आणि संघर्ष आणि सामान्यातल्या सामान्य मुंबईतला जो कॅपिटल आहे, इकॉनॉमिक कॅपिटल आहे, ज्या कॅपिटलला आतापर्यंत म्हणजे कोणी कोणी तोडू शकलं नाही. अशा वेळेस करोडो लोक इथं आणू आणि इथलं जनजीवन, इथलं शेअर मार्केट, इथलं मंत्रालय, <coughs> सार्वजनिक आयुष्य वेठीस पकडू, सामान्य कष्टकरी जो इथे दिवसभर कबाड कष्ट करतो आपल्या मुलाबाळांसाठी, त्यांना अडचणीत आणू, ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी पूर्ण विराम मिळाला पाहिजे. आणि हे केवळ माननीय उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत येते, कारण रीट ज्युरिस्डिक्शनच्या अखत्यारीत येते, म्हणून प्रोहिबिटरी ऑर्डर्ससाठी सुद्धा आम्ही माननीय मुंबई उच्च न्यायालयात ती प्रेयर केलेली आहे.